नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. 2007 मध्ये पहिल्या T20 world cup जिंकल्यानंतर जगविजेत्या टीम इंडियाच्या खेळाडूंची मुंबईमध्ये ओपन बसमधून जंगी मिरवणूक निघाली होती. तब्बल 8 तास निघालेल्या विश्वविजेत्या मिरवणूक संघाचे स्वागत करण्यासाठी लाखो मुंबईकर रस्त्यावर उतरले होते. आता पुन्हा एकदा भारताने T20 विश्वचषकावर नाव कोरलंय. विश्वविजेत्यांचे जंगी स्वागत करण्यासाठी पुन्हा एकदा मुंबईकर सज्ज झाले आहेत. मुंबईमध्ये टीम इंडियाची नरिमन पॉइंट पासून वानखेडे स्टेडियम पर्यंत ओपन बसमधून मिरवणूक काढली जाणार आहे. यासाठी मुंबई पोलीस सज्ज असून सुरक्षेची कडेकोट व्यवस्था करण्यात आली आहे. त्याशिवाय वाहतूक व्यवस्थेतही मोठे बदल करण्यात आले आहेत. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय, कारण कधी ढगाळ वातावरण होत असून तर कधी जोरदार पाऊस हजेरी लावत आहे, तर काही भागात अद्यापही पावसाने दडी मारल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील कोकणासह संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याबरोबरच संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी जुलै महिन्यात मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. लोकसभा निकालानंतर मोदींचा पहिलाच मुंबई दौरा असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते गोरेगाव मुलुंड लिंक रोड आणि बोरिवली ठाणे लिंक रोड या भुयारी मार्गाचे भूमिपूजन होणार आहे. हजारो कोटींच्या प्रकल्पाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन यावेळी करता येणार आहे. मोदींच्या दौऱ्यातून विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे. पंढरपूरचा आषाढी यात्रेचा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असतानाच राज्यात निपा आणि झिका आजाराचे रुग्ण वाढू लागले आहेत. राज्यात पुणे, कोल्हापूर, नगर यासह अन्य भागात झिकाचे 8 रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. त्यामुळे झिका आषाढी यात्रेवर सावट निर्माण करत आहे. झिका बरोबरच निपा संसर्गजन्य आजाराचाही मोठा धोका निर्माण झालाय. या दोन्ही आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आरोग्य विभागाने देखील आता कंबर कसली आहे. राज्यात यंदा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनचे आगमन झाले. सुरुवातीला बऱ्यापैकी पाऊस पडला, मात्र पुढे पावसाने पाठ फिरवली. आता जुलै महिना सुरू झाला असला तरी देखील भंडारा जिल्ह्यात पावसाने पाठ फिरवली आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला असून शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट उभं राहिले. परिणामी शेतकऱ्यांच्या नजरा आता आकाशाकडे लागल्या आहेत. तर या होत्या आजच्या बातम्या. पात्रा मुंबई आउटलुक.